नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर मी आजचा व्हिडिओ काढत आहे गार्डनमधून आणि सर्व सकाळचे काम झालेले आहे आणि गार्डनमध्ये आलेले आहे हे बी घेऊन आणि खूप काही साहित्य मी घेऊन बसलेली आहे. हे आहे प्लांटला घालायसाठी बूस्टर आणि हे कांदे लावायचे आहेत आणि हे सुतळी आणि कैंची घेतलेली आहे, काही झाडांना बांधायचं आहे आणि ते टूल्स घेतलेली आहे आणि हे कचरा म्हणजे एक पॉट तयार करायचा आहे, त्यासाठी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता कोणतं कोणतं काम होईल एवढ्या वेळामध्ये सांगता येत नाही, पण होता होईल तेवढं काम करणार आहे. हे पहा, फुलं किती छान लागलेली आहेत आणि हे जागा खूप सुंदर अशी करून फौजी साहेबांनी दिलेली आहे. आणि मी इथं जे बी टाकलेलं होतं अगोदर ते गेलं, आता हे दोडक्याचं पण वाळून गेलं, ते गवत काढण्यामध्ये ते पण निघून गेलं. आता काय करणार, आता दुसरेच बी मी इथं टाकणार आहे. इकडे बघा, खूप छान सुंदर सुंदर झाडं लागलेली आहेत, फुलं लागलेली आहेत. हे कारल्याचं आहे, हे इकडं कणेरीचे तर आहेतच आहेत. अशा प्रकारे इकडे पण फूल आहेत. सुंदर अशी गार्डन दिसते, खूप चांगलं वाटतं इकडं आले की. आणि हे बघा घोड्याची भाजी, हे लसूण त्या दिवशी लावलेले, सर्व काही व्यवस्थित आलेलं आहे, फुलं लागलेले आहेत. हे कांद्याची पात किती छान आलेली आहे. आता एकदा उपडून त्याची भाजीमध्ये पण टाकलेली होती, आता इकडं उठलेलं आहे. त्या दिवशी मी भेंडीचं लावलेलं होतं, आलेलं आहे. आणि हे इकडं पण लसूण लावलेलं होते. आणि हे पहा, अशा प्रकारे सर्व छान झालेलं आहे. आता गवत कुठेही फालतू नाही, सर्व गवत काढून टाकलेलं आहे. हे दोडक्याचं लावलेलं होतं. आणि हे पहा कुंदरूचं म्हणजे तोंडल्याचं, तिकडे पपिते पण लागलेले आहेत, सुंदर मोठे मोठे झालेले आहेत. आता तोंडल्याचं पण वेल छान यायला लागलेले आहे. हे पहा, तोंडले लागलेले आहेत, सीताफळ पण लागलेले आहेत आणि जास्त म्हणजे आता अमृतसुद्धा लागलेले आहेत, जामसुद्धा, पेरूसुद्धा आता लागलेले आहेत. म्हणजे सर्व फळ हे पहा सीताफळ लागलेलं आहे. तर हे तर आहे ड्रमस्टिकच्या शेंगा पण खूप लागलेल्या आहेत. आता कोणतं काम करावं कोणतं नाही असं झालेलं आहे. आता कचरा काढायचा काही प्रॉब्लेम नाही. हे पहा पेरू छोटे छोटे. आता मी ह्याच्यामध्ये मिरचीचे बी टाकते, त्याचे रोपं आलं म्हणजे ते रोपं आपण दुसरीकडे लावता येतं. आता ते एक काम झालं माझं. आता हे कांदे लावायचे आहेत ना, टोपलं भरून जे तुम्हाला मी कांदे दाखवले, मोड उठून गेलेले आहेत. मग ते मोड उठलेले टाकायचं कशाला, पण अगोदर त्यासाठी मी हे एक लकडी घेऊन चाललेली आहे, लाकूड, आणि ते टमाटरच्या झाडाला त्याला बांधून त्याला आधार देणार आहे. म्हणजे ते सारखं खाली झुकत आहे ना, त्याला एकदम स्ट्रेट करण्यासाठी आता ते एक काम करते. आणि हे सर्व कचरा भरून घेते त्या अगोदर, म्हणजे कचरा पण वेस्ट करायचा नाही, ते पण खूप खात बनतं त्याचं पण, आणि तेही टाकायचं नाही. आता मी सुतळी आणि कैंची घेतलेली आहे आणि टमाटरच्या झाडाला चांगलं असं बांधून घेणार आहे, म्हणजे इकडं तिकडं ते पडणार नाही, स्ट्रेट वरती जाईल. तर खूप निगा राखावं लागतं, लक्ष द्यावं लागतं, बघावं लागतं. आता पूर्ण गार्डनमध्ये तेवढं एकच टमाटेचं झाड आहे आणि जर लागले तर खूपच लागतात, नाही लागले तर काहीच मग लागत नाहीत, म्हणून त्याला जपावं लागतं. लागले तर लागूही शकतात, म्हणून आपण त्याच्या अगोदरच आपण त्याची निगाच केलं नाही आणि आपण विचार केला की काही येतच नाही, जाऊ दे तिकडे एकच झाड आहे, असं दुर्लक्ष करायचं नाही. आता इथं जे अगोदर मी कांदे लावलेले होते मोड आलेले, आता तिथंच दुसरे पण कांदे मी लावून टाकते, म्हणून तिथली जागा मी खंदत आहे. आता ते कांदे घेऊन येते आणि तिथं सगळे होता होईल तेवढे किती होते पाहते आणि तेवढं मी तिथं लावून घेते. पाहावं तेवढ्या जाग्यात झाले तर ठीकच आहे, नाही झाले तर मग आणखीन दुसरीकडे जमीन तर आहेच खूप, अजून खाली भरपूर जागा आहे, पण तिथं एकाच ठिकाणी लावलं म्हणजे बरं. पण जमीन पहा किती निब्बर झालेली आहे, त्याला खोदावंच लागतं चांगल्या प्रकारे. असं मी खुरप्यानं खोदायला गेलं तर येत नाही, तर ते मी अगोदर आता कांदे लावून घेते. असं सुट्टी असलं ना काहीतरी काही गार्डनमध्येच काम करावं वाटतं, कारण जागा खूप आहे आणि असं सोडलं ना चांगलं नाही वाटत, काहीतरी काही लावावं असं वाटतं, म्हणून तेवढं कष्ट घ्यावं लागतं आणि कष्ट घेतल्यासारखं फळ पण मिळतं. म्हणून प्रकृतीसाठी थोडं करा, ते आपल्याला डबल देतेच देते, पण आपल्याला ते कळत नाही की प्रकृती आपल्याला काय देत आहे. सगळ्यात चांगलं तर आपल्याला ते ऑक्सिजन देत आहे आणि त्याच्याहून मोठं आपल्याला काय पाहिजे. आणि दुसरं म्हणजे हिरवीगार वातावरण आपल्याला चांगलं, म्हणजे हिरवं हिरवं सृष्टी एकदम सुंदर अशी आपल्या आजूबाजूला निर्माण होते, ते पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते त्यांच्यामुळे, ते एक दुसरं म्हणजे फायदा आपल्याला आहे. तर आणि दुसरा म्हणजे आपला वेळ कसा जातो हे काम करण्यामध्ये ते कळत नाही, आपल्याला बोर होत नाही, दिवस कसा घालवावं हे कळत नाही, म्हणजे आपोआप आपला टाईमपास होऊन जातो. तर असे खूप काही फायदे आहेत गार्डन असलं की, म्हणून मग इथं खूप वेळ आमचा जातो, त्यामुळे इकडे तिकडे लक्ष घालायची आम्हाला गरजच पडत नाही. हे पहा, असं मी बांधलेलं आहे टमाटरच्या झाडाला 3 ठिकाणी, इथं बांधले, वरती एक बांधले आणि सगळ्यात वरती एक बांधले. हे बघा, 1 2 3 ठिकाणी मी बांधलेलं आहे. आता स्ट्रेट थांबलेला आहे टमाटरचं, एकदम हेल्दी पौधा आहे. हे पहा अद्रक, असं वरीच दिसते ते अद्रक जमिनीवरती. हे पहा किती छान अद्रक आलेला आहे. अजून अद्रक लावायचं आहे आम्हाला, इथं अद्रक आलेला आहे.
तर घरच्या पुरतं अद्रकही निघतं. आणि हे तोंडल्याचं आलेलं आहे, तोंडले आता लागत आहेत, तेही मिळतं. म्हणजे काहीतरी काही मिळत असतं. एक झालं की एक, एक झालं की एक. आता तिथं लावून घेते मी अगोदर कांदे. कांदे लावून घेतलं की मग दुसऱ्या कामाला मी लागते. तर त्याची पात जी आलेली असते ना ती शरीराला खूप छान असते, हेल्दी असते आणि आपण भाजी पण त्याची करू शकतो. असंच जेवतानाही खाऊ शकतो आपण तोंडी लावून. तर खूप म्हणजे त्याचा फायदा आहे त्या पातीचा, म्हणून उपयोगाला येते. म्हणून कांदे पण लावून टाकायचे, उगी टाकण्यापेक्षा लावून दिलेले बरं. थोडंसं कष्टच घ्यावं लागेल एवढंच की दुसरं काय, पण आपल्याला खायला तर मिळतं ना. तर आता दोनदा भजी केलं, भजीमध्ये कांद्याची पात घालतात, तर मी गार्डनमधलीच घेऊन केले. तर उरलेलं मी अजून राहिलेलं इकडं पण लावत आहे, तेवढ्या जागेमध्ये लावून अजूनसुद्धा कांदे आलेलेच आहेत, उरलेलं आहे. आता झाली माझी हे टोपलरी कामं, ह्याच्यात पण लावून टाकले, इथं लावून टाकले. आता ह्या टोपल्यामध्ये मी आणखी दुसरी भाजी लावणार आहे. म्हणून आता हे घरचा जो वेस्ट कचरा आहे ना, हे अगोदर टाकते, मग त्याच्यामध्ये माती वगैरे टाकून ते पॉट मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तयार करते. आता बी घेते, कोणतं बी घ्यावं, हे आहे बिनीस, खूप म्हणजे शेंगा लागतात बघा असं भाजी करण्यासाठी, तर ते लावावं म्हणते, कारण त्या अगोदर मी तिथं तेच लावलेले होते बघा. पण फौजी साहेबांनी सगळे ते खोदून वगैरे गवत काढायला गेले आणि ते सगळेच बी गेलं, आता वेस्ट झालेलं आहे. पण जागा छान झालेली आहे आता. आता थोडं खुरप्यानं केलं ना तरी मऊ भुसभुशीत जमीन झालेली आहे. आता तिथं मी लावून टाकते. आता हे बी लावून टाकते. हे पहा, असं एक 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 लावायचे. पाहावं येते का, काय होतंय काय नाही. किती दिवसाचं बी आहे काय सांगता येत नाही, खूप दिवस झालं आणून. तर असं मी इथं बी टाकून दिले, लावून त्याच्यावरती माती ढकलायचं, मातीनं झाकायचे बी, म्हणजे किडे मकोडे वगैरे पण खात नाहीत. आता चला, हे बी पण माझं लावायचं झालेलं आहे. तर काळ्या काळ्या जमिनीमध्ये पहा किती छान वाटतं ना, असं आपण काहीतरी काम करतो, आपल्या मनाला समाधानसुद्धा वाटतं. किती फायदे आहेत बघा. आणि समाधान आपल्याला किती पैसे दिले तर सुद्धा समाधान मिळत नाही, सुख शांती मिळत नाही. पण असं काम करून जर आपल्याला समाधान मिळत असलं तर करायला काय हरकत आहे. आता मी घालते पाणी. शेवटी सगळं काम झालेलं आहे आता, म्हणजे आणखीन राहिलेलं आहे ते पॉट तयार करायचं आहे आणि ते प्लांट बूस्टर मारायचं आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी पाणी घालते सगळ्यांना, म्हणजे एकदम तरतरी येईल. आणि ह्या वेळेस संध्याकाळी पाणी घातलं ना झाडांना खूप चांगलं असतं. म्हणजे सकाळी बघावं एकदम झाडं तरतरीनं असं छान हिरवीगार झालेले असतात, खूपच चांगलं वाटतं, एकदम छान वाटतं. तर सगळ्या झाडांना पाणी घालून एकदम मस्त झाडांना खाद्य मिळतं पाणी घातलं की. आणि ते वरचे जे पॉट लावलेले आहेत तिथं पाणी कुणीच घालत नाही, म्हणून ते वाळायला लागलेले आहेत. त्याला अगोदर मी घालते पाणी, म्हणजे सगळ्यालाच पाणी मिळेल. आणि आज थोडंसं ना सकाळी सकाळी इथं पाऊस पण आलेला होता. तर पहा आता पाणी पण माझं घालायचं झालेलं आहे. तर अशा प्रकारे माझं आजचं गार्डनचं काम संपलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.